जसे शु- जसं शुभम सरांनी सांगितलं, माझे पप्पा शुभम सरांना जेव्हा भेटेल तेव्हा म्हणायचे, काही झालं तरी मी तिला ठेवतो पण ती झाली पाहिजे. म्हणजे आमची पण जॉईंट फॅमिली आहे. घरच्यांचा आधीच पोलीस भरतीला मला विरोध होता, त्यात माझ्या पप्पांनी एवढा सपोर्ट केलता. फक्त त्यांच्या आणि त्यांच्यामुळेच आज मी इथं उभी आहे. म्हणजे मला जे यश भेटलंय त्याच्या मागं सरांच्या आधीही लाख मोलाचं वाटा, देवाच्याही प्रमाणे किंवा देवापेक्षाही जास्त जे सपोर्ट करून मला त्यांनी शिकवलं, त्याचं आज मी त्यांच्या ह्याचं सार्थक केल्यासारखं मला पण वाटतं. कारण की आज जरी गावात गेले तरी माझ्या वडिलांना म्हणणार आहे, हा बाबा तुझ्या पोरीने काहीतरी करून दाखवलं. तसंच त्यानंतर मी आहे तत्पूर्वी आधी एक वर्षापूर्वी जी मागची भरती सुटली होती तेव्हा मी पुणे ग्रामीणला होते. तिथं पण असं झालं, मला पंचेचाळीस पडले आणि लेखीला ऐंशी पडले, माझी टोटल एकशे पंचवीस झाली आणि तिथे मेरिट लागलं एकशे सत्तावीसचं. जेव्हा ती मार्कांची यादी पडायची ना तेव्हा मी सगळं चेक केलं होतं. चेक करून झाल्यावर मी पप्पांना फक्त एवढंच सांगितलं होतं, मी राहिले तर दोन ते तीन मार्कांनी राहील, पण तरी पण आशा खूप मोठी असती. तरी पण मी परत परत हेच म्हणायचे, लिस्ट पडेपर्यंत, फायनल लिस्टपर्यंत म्हणायचे की नाही मी होऊन पण जाईल. म्हणजे असं पण सारखं म्हणायचे नाही होणार आहे मी, होणार आहे मी. म्हणजे होप आपली कधीच थांबत नाही. तसं माझ्या पप्पांना पण आशा वाटली होती की नाही ही पुणे ग्रामीणलाच होईल आणि त्यांची एकच इच्छा होईल पुण्यात झाली तर आपल्या घराच्या जवळपास राहील. म्हणजे दोन्हीकडचे बापाला निदान फक्त पोरीच्या यशाची चिंता नसती तर ते बाप बापाला पुढची पण चिंता असती की तिला हा पुढची पण फॅमिली चांगली भेटली पाहिजे. बरं ती पुढची फॅमिली जरी आपल्या इकडची असेल तर आपल्या इकडून कसं बरं पडतं म्हणून त्यांना असं वाटायचं पुण्यात झाली पाहिजे. पण तेव्हाही मी दोन मार्कांनी राहिले, तेव्हा राहिले. त्याच्यानंतर मी म्हणायचे मला परत शारदानगरला तरी सोडवा, नाही तर मला दुसरी अकॅडमी लावा. शारदानगरला जाण्याचं हेच कारण तिथं म्हणजे मुलींना मुलींसाठी होती आणि सेफ्टी होती म्हणून असं वाटायचं शारदानगरला जावं. पण तिथं फक्त ग्राउंड चांगलं व्हायचं, पण रिडिंग रिडिंग बिडिंग इथं शिवचैतन्य जसं बिझी शेड्यूल असतं तसं काही तिथं शेड्यूल नव्हतं. रिडिंग इथं रिडिंगमुळे मुलांना एवढा फायदा होतो की जे दोन तीन मार्काने, जसं विशाल म्हणला दोन तीन मार्काने जे रिडिंगला एक दिवस दोन दिवस जे राहत नाही ते दोन तीन मार्काने जे राहतात ते असं रिडिंगला बसल्यामुळेच ना. कारण की रिडिंगचा एवढा फायदा होतो, जे आपल्याला माहित नसतं ते समोरच्याला तरी माहित असतं. बरं समोरच्याला नसलं माहिती, इथं एवढे विद्यार्थी बसल्यात त्यांच्यातलं कुणाला तरी माहित असतं ते. म्हणजे एक जर क्वेश्चन विचारला तर त्याच्या रिलेटेड दहा क्वेश्चन निघून जातात. म्हणजे तुमच्या एका क्वेश्चनमुळे दहा कन्सेप्ट क्लिअर होत्यात. त्यातले तुम्हाला न माहिती पण होत्यात, माहितीच्या पण होत्यात, आणि जे येतंय ते रिव्हिजन होऊन जाते. त्यामुळे शिवचैतन्य पॅटर्न कधीच सोडू नका. माझं एकच म्हणणं आहे, तुम्हाला जोपर्यंत यश भेटत नाही तोपर्यंत शिवचैतन्य सोडू नका. तुम्ही भरती होत झाल्याशिवाय राहत नाही.
आणि शिवम सरांचं कौतुक करावं म्हणजे मा-, प्रत्येक मुलाच्या परिस्थितीपर्यंत जाऊनपर्यंत त्याला मदत करेपर्यंत, म्हणजे त्याची परिस्थिती पण जाणून घेऊन त्याला आपला थोडासा हातभार लागून ते सर पूर्ण म्हणजे मदत बिदत करून त्या मुलाला यशाच्या वळणावर आणि वाट दाखवण्याचा प्रयत्न, यशापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात असे शिवम सर. आणि भागवत सरांचं सांगायचं गेलं तर जशी आपल्याला लहानपणापासून आई शिकवती असे ते भागवत सर मराठी शिकवतात. भागवत सरांचं मराठी ऐकलं तर मला नाही वाटत कोणता तरी असं मुलगा राहून जाईन. तरी पण मी, अ, मुंबईला आता वाघेश्वर ही स-, संधी मी चुकूनच आली. <laughs> बाकी रीडिंग वगैरे चांगले करा आणि खचून जाऊ नका. तुम्ही, तुम्ही जेवढे खचून निगेटिव्ह होऊ नका. पहिली गोष्ट निगेटिव्ह म्हणजे दुसरं सांगेल तुम्हाला, हा नाही तुला हे जमत नाही, बरं ती म्हणली ना तुला हे जमत नाही, तुम्ही तिला ते करून दाखवा. जसं की माझ्या जर ताई बसायच्या, ताई मला सारख्या सांगायच्या तुला फॉर्म्युले जमत नाही, तू पाठ कर, तू पाठ कर. मग ताईंमुळे मी ते सगळे भूमितीचे सगळेचे सगळे फॉर्म्युले पाठ केले होते. तर त्याबद्दल मला ताईंचं एक आभार, कारण की ताईंमुळेच मी मला, मला असं वाट-, वाटायचं की हा नाही फॉर्म्युले पाठ केले पाहिजे. ताई म्हणतात ना हे मुंबईला पडतंय, मला सारखे म्हणजे मुंबईला भूमिती पडते, तू पाठ कर फॉर्म्युले. माझ्या काय लक्षातच राहत नसायचे, एवढे सारे सूत्र म्हणलं कधी लक्षात ठेव ताई, जाऊ दे एक मार्क तर जाईल, मी दुसरं काहीतरी मराठी मराठी चांगलं करते तिथं एक मार्क भरून का. ताई म्हणजे नाही तुला सगळंच मराठी येईल असं थोडी आहे का. ताईंच्या म्हणण्याप्रमाणे तसंच झालं, मला पण जेवढ-, जेवढे मराठी येत होतं त्यातलं बी मी संधी चुकूनच आले का नाही, म्हणजे सिलिंग मिस्टेक होतात. तुमच्याकडून असं काही राहिलं नाही पाहिजे की हा हे राहिले माझं. आणि शेवटपर्यंत पेपरला जरी तुम्ही गेला तरी तुम्हाला असं वाटलं नाही पाहिजे की हा माझं हे राहिलं, माझा हा अभ्यास राहिला, माझं ते करंट राहिले वाचायचं. तुम्ही आता तुम्हाला जेवढं येतंय ना त्याच्यावर म्हणायचं नाही मला जेवढं येतंय तेवढंच पेपरला येतंय, जे मला प-, कळतंय ना तेच पेपरला येतंय, भले मला नाही येत, बरे हा क्वेश्चन मला नाही येत, पण मी जे बरोबर करणार आहे ना तोच ऑप्शन बरोबर आहे. आणि नंतर सांगायचं म्हणलंच तर ग्रुपनी स्टडी करा. ग्रुपनी जसं दिवेकर सर आमच्या ग्रुपमधले बरोबर आहे, निले आहे इथं, सॉरी निलेश, <laughs> नाही ती रोज म्हणण्याची सवय त्यामुळे बोलून गेले. ग्रुपनी जर स्टडी करणार, तुम्ही जरी गणित सोडवायला घेतला, एक टॉपिक घेऊन सोडवायला बसला तरी त्या टॉपिकमध्ये मी जरी एक गणित घेतलं तर मला त्याची वेगळी मेथड माहिती आहे, बरं शेजारी मैत्रीण बसली तिला वेगळी मेथड माहिती, त्याच्या पलीकडे दुसरी बसली तिला वेगळी माहिती, सगळ्यांचे मेथड वेगवेगळे असतात. मग त्या मेथडनी म्हणजे तुमची अवघड असेल, तुमची लक्षात ठेवायला खूप कालावधी लागत असेल, पण तिची तर सोपी असेल, तिची तुमच्या पटकन लक्षात असेल. आणि विशेष करून माझा आभार म्हणजे ती जरी इथं नाहीये, ती मुंबईला मागच्या वर्षीच पोलीस झाली ती छाया दिदीमुळे. तिने मला शारदानगरला मागच्या भरतीला पुणे ग्रामीणला तिने मला एवढं शिकवलं, एवढं शिकवलं की तिच्या इतकं मला कोणीच नाही शिकवलं. एवढं म्हणजे पूर्ण मी झोपेपर्यंत, मला झोपताना पण तिने दहा क्वेश्चन सांगायची आणि म्हणायची मोनी मी तुला उद्या विचारणार.
मला म्हणजे उद्या विचारणार तुला आले पाहिजे. आणि तिचा स्वभाव असा होता की तिने जे शिकवले ना तिचा टाइम घालून शिकवलेलं असतं आपल्याला. मग तिचा वेळ, ती पण आता भरतीच करते, एका मार्काने ती पण पिंपरीला राहिली होती त्याच्या अगोदरच्या भरतीला. मग तिचं असंच म्हणणं होतं ना, एक दोन मार्काने राहतं ना, मला म्हणजे तुझं ग्राउंड चांगलं आहे, तू अभ्यास कर. पण मागच्या भरतीला काय झालं, मी एक तर सहा ते सात महिनेच अकॅडमीत होते, त्यात तिथं लेक्चर जसे इथं रिडिंग होतं लेक्चर होतं तसं तिथं काहीच होत नव्हतं. जसे तुमचे सर कन्सेप्ट क्लिअर करतात तसं आम्ही जुन्या पोरीच्या मागं लागायचो की हा नाही दिदी हे मला शिकव, दिदी मला हे येत नाही हे शिकव. मराठीचं मी जेव्हा आम्ही ग्राउंडवरून, आमचं संध्याकाळच्या साडेचारला ग्राउंड असायचं, ग्राउंडवरून सहाला जरी आलो, सातला आम्हाला फॉलिंग असायचं, सहाला आवरलं पटकन फ्रेश व्हायचं, सव्वा सहाला मी दुसऱ्या रूममध्ये जायचे. ती एक दिदी होती, ती खूप छान शिकवायची मराठी. तिला म्हणजे नाही दिदी सह्याद्री घेऊन जायची, दिदी मला हा टॉपिक सोडव शिकव, मी तुला उद्या येऊन सांगते, तुला मी परत वाचते आणि परत तुला येऊन उद्या सांगते की हा नाही मला समजलंय, आणि जे मला नाही समजणार ते परत तुम्हाला सांग. म्हणजे आपण असं नाही जसं विशाल म्हणला लाज सोडून द्यायची, तिथं आपण लाजायचं नाही, हा मला हे येत नाही, बरं हे सोपं आहे तरी पण मला येत नाही, असं कधीच मानू नका. कारण की जे सिलिंग मिस्टेक राहतात ना त्या सोपे सोपेच होतात. पुणे ग्रामीणला मी बेरीज चुकवली होती आणि एक गोल बाहेर गेलता, दोन मार्क तिथे गेले, दोन मार्कांनी मला परत एक दीड वर्ष राहावं लागलं. विषय वर्षाचा नसतो, विषय पैशाचा नसतो, आपल्या फॅमिलीवर बोधरेशन असतं. बरं मी एक पोरगी आहे, आज माझ्या वडिलांना पण चिंता असती, भविष्याची पण असती, प्लस जॉईंट फॅमिली असेल, गावात पण, गावात नुसतं गावात जरी गेलं तर हा बाबा काय झालं रे तुझ्या पोलीसचं, तुझी पोरगी तिकडे अजून काय करते, अजून पुण्यालाच आहे. हा मग पप्पा काय सांगतात, हा होणार आहे होणार आहे, पेपर होतोय आता, पेपर पडणार आहे तिचा. म्हणजे तुम तुमच्यामुळं जर तुमच्या वडिलांना जर एवढे प्रश्नांची उत्तरं द्यावे लागत असेल तर त्यापेक्षा तुम्ही एक यश मिळवलं तर त्यांच्या बी प्रश्नांची उत्तरं सॉल्व्ह होतात. बरोबर आहे? ज्या दिवशी तुमचं यश मिळतं, ज्या दिवशी रिझल्ट लागेल त्या दिवशीच गावात येऊन तुमच्या वडिलांना विचारते, नाही बाबा तू ठेवली पण झाली तुझी पोरगी, तू ठेवली पण झाली तुझी पोरगी. आणि आम्ही रिडिंगला वगैरे बसायचो, सर नको म्हणले आम्हाला, म्हणले ना तुम्ही लेक्चरला फी नाही भरली तरी आम्ही लेक्चरलाच येऊन बसायचो. <laughs> लेक्चर मग कारण की लॅबला जरी बसलं तरी झोप यायची, म्हणून लेक्चरलाच येऊन बसायचो. नंतर आम्ही लॅबला बसायला लागलो, ग्राउंड वगैरे झाल्यानंतर ह्या साईडला ताई असायची, ह्या साईडला हर्षद असायची. <laughs> जरा दुपारची जरी झोप लागली, आता कुणाला झालं तरी जेवण वगैरे केल्यावर सकाळचं ग्राउंड झाल्यावर थोडीफार झोप लागतेच, तरी हर्षदाला सांगणार दहा पंधरा मिनिटांनी मला उठव, मला उठव, ती लगेच उठवणार. म्हणजे असंही म्हणजे दिवसेंदिवस जसं तिने मला सपोर्ट केला त्यामुळे मी आज ह्या पदावर येऊन पोहोचले. तसं तुम्ही पण यश मिळवा, खचून जाऊ नका आणि पुढच्या भरतीला नक्की शिवचैतन्यचे सगळे भरती व्हा.